अडको new Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड सीएम न्यूज. आज आपण लोहा तालुक्यातील बेटसांगवी या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी अ, कैलासवासी सरस्वतीबाई नागोरावजी पाटील वानखेडे अ, यांना दिनांक सात पाच दोन हजार चोवीस सोमवार रोजी देवाज्ञा झाली होती. त्यानिमित्त आज दिनांक वीस पाच दोन हजार चोवीस रोजी अ, गोडजेवणाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला होता. त्यानिमित्त या ठिकाणी कीर्तनकार हबप ज्ञानोबा महाराज माऊली सिंदगीकर यांचा कार्यक्रम आयोजित केला होता. या ठिकाणी अ, या अ, वानखेडे परिवाराच्या गोडजेवणासाठी या ठिकाणी या दुःखात सामील होण्यासाठी आणि गोडजेवणासाठी या ठिकाणी सबंध अ, नांदेड जिल्हाच नाही तर आजूबाजूच्या जिल्ह्यातील देखील या ठिकाणी पाहुणे मंडळी या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. त्यानिमित्त या ठिकाणी जो सेवेला घेतलेला अभंग होता तो या ठिकाणी नेमका काय होता हे आपण सिंदगीकर महाराजाशी आपण चर्चा करतो. महाराज, काय सांगणार आपण याविषयी? आजचा जो अभंग होता तो नेमका काय होता सेवेला घेतलेला?
आले भरा याच पेठे पुढते मागोती न भेटे. मनुष्य जन्माला आल्यानंतर चांगल्या प्रकारचं भजन पूजन नामसंकीर्तन निर्व्यसनी राहून आपलं जीवन सार्थकी करावं असा या अभंगाचा तुकोबाराच्या भाषेत आशय आहे. खूप सुंदर प्रकारची चिंतन सेवा या ठिकाणी संपन्न झाली आणि हा संपूर्ण कार्यक्रम वानखेडे परिवाराने आयोजित केला आणि पाहुणे स्टाफ सर्व मंडळी त्यांनी या ठिकाणी कार्यक्रमाचा आनंद घेतला. त्याबद्दल सर्व भाविकांना आणि वारकरी परिवारांना मनापासून धन्यवाद.
या ठिकाणी आपल्यासोबत अ, कैलासवासी सरस्वतीबाई अ, नागोरावजी पाटील अ, वानखेडे यांचे सुपुत्र केशवराव अ, नागोराव पाटील वानखेडे हे देखील आपल्यासोबत आहेत. अ, त्यांच्याशी आपण चर्चा करू. काय सांगणार दादा या ठिकाणी?
आज या आईच्या गोड जेवणाच्या निमित्तानं आलेल्या गेले तेरा दिवस आम्ही मी घराच्या घरामध्येच होतो आणि एवढ्या मोठ्या आईच्या दुःखद निधनाच्या नंतर वडील जाऊन आमचे पाच वर्ष झाले. त्याच्यानंतर आम्हाला आई गेल्याच्या नंतर जे दुःख झाले म्हणजे खूपच दुःख आमच्या परिवारावर, आमच्या सर्व भावंडावर, सगळ्या परिवारावर झालेलं आहे. आणि मला असं वाटतं की आमच्या आजच्या या दुःखाच्या याच्यामध्ये आमचं सर्व गावकरी मंडळी आम्हाला ते दुःख जाणवू दिलं नाही. आज तेरा चौदा दिवस झाला पूर्ण परिवार गाववाले आमच्या सोबत आहेत, आमचे सर्व पाहुणे रावळे मंडळी. आणि आजच्या या आमच्या छोट्याशा विनंतीला मान देऊन सर्वजण आमच्या नांदेड जिल्ह्यातूनच नव्हे तर आपण म्हणाल मराठवाड्यातून आमची सर्व मंडळी आज आम्हाला या ठिकाणी एवढा आनंद होतो, म्हणजे आनंद झालेला आहे. दुःख असून सुद्धा आम्ही आनंद आम्ही वर्णू शकत नाही. आमची एवढे जिल्ह्यामधून सगळी मंडळी आली, आमचे सर्व मित्रमंडळी, पाहुणे मंडळी महाराज या ठिकाणी आम्हाला खूपच म्हणजे एवढं दुःखात असून सुद्धा आम्हाला दुःखाचं खूप विसर म्हणजे यांच्यामुळे पडलेला आहे. आणि असंच प्रेम आमचं जसं माईचं प्रेम होतं, मायाईची माया, मी सर्वांना अशीच विनंती करेल की आपण गावकरी मंडळी आणि सर्व पाहुणे मंडळी, आमचे सर्व मित्रमंडळी, अशीच आमची माया आमच्यावर अशीच राहू द्या.
आणि आम्हाला सदैव आपली माया आमच्या असू द्या. आपण आल्याबद्दल मी आमच्या सर्व परिवाराच्या वतीनं मी शतशः आपला कोटी कोटी आभार व्यक्त करतो. सर्वच मंडळी, नांदेड जिल्ह्यातूनच नव्हे तर सर्व आमच्या प्रेम करणारी सर्व मंडळी आम्ही आज आपल्या विनंतीला मान देऊन आलात, त्यासाठी खूप खूप आपल्या वानखेडे परिवाराच्या वतीनं आभार.
अ, कैलासवासी सरस्वतीबाई नागोरावजी पाटील वानखेडे यांच्या अ, गोडजेवणानिमित्त या ठिकाणी आज सर्व पाहुणे मंडळीबरोबर या ठिकाणी नांदेड जिल्ह्याचे आमदार माननीय मोहन हंबर्डे हे देखील आले होते. त्यानंतर या ठिकाणी नांदेडचे सभापती माननीय संजयरावजी देशमुख यांचे देखील आता आगमन झालेलं आहे. त्यांनी देखील या ठिकाणी कीर्तनाचा लाभ घेतलेला आहे. खरोखर या ठिकाणी अ, कीर्तनकार हबप अ, ज्ञानोबा माऊली महाराज अ, सिंदगीकर यांच्या कीर्तनातून नक्कीच चांगला लाभ घेतला असेल. या ठिकाणी सीएम न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.